हे भाषण कला प्रशिक्षणातल्या लोकांचे कॉमन प्रश्न आहेत. बहुतांश लोकांचे, नव्वद टक्के लोकांचे हेच प्रश्न आहेत. थरथर होतं, धडधड होतं, वेळेवर आठवत नाही, काहीतरी वेगळंच बोलून जातो. हे कॉमन प्रश्न आहेत आणि हे सगळ्यांच्याच बाबतीत होत आहे, आपल्या एकट्याच्याच बाबतीत होतं असं नाही. म्हणजे मी डेल कार्नेगी पासून अनेक लोकांचे पुस्तकं वक्तृत्वातले वाचले, तर त्यांनी सुद्धा ते एकोणीसशे बारा पासूनच्या लोकांचे हे अनुभव आहेत. आणि न्यूयॉर्क सारख्या ठिकाणी एकोणीसशे बारा पासून भाषण कला प्रशिक्षण कार्यशाळा चालू होत्या. आपल्याकडं आपल्या देशात ते उशिरा आलं फॅड हे, आणि महाराष्ट्रात आत्ता या दहा पंधरा वर्षात आलं, फार फार झालं. पंधरा वर्षापूर्वी भाषण कला प्रशिक्षण वर्ग नव्हते. आणि त्या एकोणीसशे बारा पासूनच्या भाषण कला प्रशिक्षणात शिकायला येणाऱ्या लोकांचे अनुभव आणि तेव्हा न्यूयॉर्क सिटीमध्ये होत असलेल्या भाषण कला प्रशिक्षण कार्यशाळेतल्या प्रशिक्षकांचे अनुभव हे सांगतायत की हे सगळ्यांसाठीच आहे, कॉमन प्रश्न आहे. लोकांना तयारीच करायची माहित नाही, योग्य दिशेनं लोक जात नाहीत, म्हणून ती जास्त भीती आहे. आपल्याला जर आपली दिशा माहित असली की मी योग्य दिशेनं जातोय तर जास्त भीती वाटत नाही. पहिली गोष्ट, आपली दिशा चुकीची आहे म्हणून जास्त भीती आहे. आपल्याला माहीतच नाही आपण ज्या बसमध्ये बसलोय ती बस कुठे जाणार आहे आणि म्हणून आपण कुठे जाऊन थांबणार आहे याबद्दल आपण साशंक असू. आपल्या मनात ज्यावेळी शंका कुशंका आहेत, आपल्या मनामध्ये आपण साशंक आहे की आपण नेमकं कुठं जाऊन थांबणार आहे माहित नाहीये, तिचा स्टॉप कुठला आहे, की शेवटच्या स्टॉपवर कुठं थांबणार आहे आणि आपण कुठं जाणार आहे हे आपल्याला माहीतच नसतं, म्हणून आपल्यामध्ये शंका आहेत, कुशंका आहेत. आणि एखादी बस आपल्याला कुठं थांबते आणि शेवटचा तिचा स्टॉप कुठला आहे आणि मधल्या कुठल्या कुठल्या स्टेशनवरती थांबणार आहे हे जर माहित असेल, प्रवास रोजचा असेल तर मनात काही शंका कुशंका येण्याचं कारण नाही. तसं भाषणामध्ये आपण सुरुवात कुठं करणार आहे, कुठं थांबणार आहे आणि कुठं जाऊन एकदाच थांबणार आहे हे सगळं अगोदरच माहित असलं की मग मनात शंका कुशंका येत नाहीत आणि मग मात्र तेवढी भीती वाटत नाही. आता बघा, साधा प्रश्न आहे, आपण योग्य त्या दिशेनं जातोय की नाही ही शंका मनात असते म्हणूनही भीती आहे. भीतीचे काही प्रकार आहेत ना. आपण योग्य दिशेनं जातोय की नाही त्याच्याबद्दल जर आपल्याच मनात शंका असेल तर निश्चित आहे ती भीती जास्त वाटणार आहे.
आणि आपलं ठरलेला मार्ग आपणच ठरवलाय, आपल्याला माहित आहे कुठं थोडं थांबायचंय आणि कुठं शेवटी एकदा थांबायचंय भाषणामध्ये. हे सगळं आपल्याला जर अगोदरच प्री प्लॅनिंग माहित असेल तर आपल्याला ती तेवढी भीती वाटणार नाही. म्हणून भीती वाटण्याचं कारण ते सुद्धा आहे. कुठलं? तर आपल्या योग्य मार्गाने आपण जातोय की नाही याच्याबद्दल आपल्याला असलेली शंका. अगोदर मार्ग ठरवला पाहिजे, भीती कमी होईल. भीती कशी कमी करायची नव्वद टक्के लोकांना पडलेला प्रश्न आहे. भीती कशी कमी करावी? अगोदर मार्ग इतका परफेक्ट ठरवायचा आहे की कुठं कुठं किती वेळ थांबायचंय आणि आपलं भाषण कुठं सरते शेवटी थांबायचंय, हे सगळं माहित असणं अगोदरच, हे सगळं ठरवणं अगोदरच, मग तुम्ही भीतीकडे जाणार नाही. त्याच्यावर हा एक उपाय. आणखीन भीती कुठल्या कारणाची? मी बोलताना माझ्याकडे पुरेसा आत्मविश्वास नाही म्हणूनही भीती वाटते. आणि आत्मविश्वास कशावर अवलंबून आहे? आत्मविश्वास तुम्ही भाषणाच्या केलेल्या तयारीवर अवलंबून आहे. आता कुठं जायचंय, कुठं थांबायचंय हे जर निश्चित केलं, आपला मार्ग योग्य आहे की नाही हे जर आपल्याला माहित असलं तर भीती काही प्रमाणात कमी होईल. पण हे एकच कारण नाही भीती वाटण्याचं. भीती वाटण्याचे याच्यापेक्षा आणखीन वेगळे कारण आहे, तेही समजून घेतले पाहिजे. पहिली गोष्ट ही करा, मार्ग ठरवा.